नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
वसंत व्याख्यानमाला लोणावळाचे तिसरे पुष्प पानिपतकार विश्वास पाटील यांनी गुंफले. यावेळी लेखकाला वास्तवावरच कल्पना करावी लागते तेव्हाच कादंबरी जन्माला येते. पानिपत ते महासंग्राम, मी आणि माझ्या कादंबऱ्या या कशा लिहिल्या गेल्या याबाबत त्यांनी माहिती दिली. लेखकाकडे शोधक नजर असली पाहिजे. लेखकाला जीवनात येणारी चित्रविचित्र माणसं समजून घ्यावी लागतात, असे मत लेखक व इतिहास अभ्यासक विश्वास पाटील यांनी लोणावळा येथील वसंत व्याख्यानमालेत व्यक्त केले. यावेळी VPS शाळेतील जोरी यांच्या तस्मै श्री तांबेबाई या कादंबरीचे प्रकाशन विश्वास पाटील आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
मध्ये मराठ्यांना ज्या पुरातून नेलं, ज्या कठीण संकटातून नेलं, पुण्याहून काही मदत नसताना मराठ्यांची फौज वाचवली आणि दिल्लीच्या आणि अफगाणिस्तानच्या सैनिकांच्या छातीवर नाचवली, हे फक्त भाऊसाहेब करू शकत होते. त्याच्या आधी ही संधी दिलेली होती राघव भरारीना, म्हणजे राघोबा दादांना, पण त्यांनी 2 करोडचा खजिना मागितला आणि पुण्याजवळ एवढे पैसे नव्हते. त्यावेळेला अग्निदिव्यातून गेलेला हा वीरपुरुष म्हणजे भाऊसाहेब पेशवे. आणि आपोआप माझी लेखणी ही खलनायकाकडून एका मोठ्या नायकाकडे वळली आणि मग मी एक पानिपत कादंबरी लिहिली. कादंबरी लिहिताना मी पुण्याला होतो, जिल्हा पुनर्वसन अधिकारी होतो. त्या काळात 5 दिवसाचा आठवडा पहिल्यांदा होता बघा, त्या 25-30 वर्षापूर्वी, 30-35 वर्षापूर्वी. आणि मी दर शुक्रवारी तिथल्या IB नावाच्या रेस्ट हाऊसवर जायचो आणि सोमवारी परत यायचो. ती जवळजवळ 60-70 पानं घेऊनच एवढा अहोरात्र मी लिहायचो, अभ्यास करायचो. दिवसभर कलेक्टर ऑफिसमध्ये असायचो, रात्री उशिरापर्यंत झोप यायची नाही. मग भाऊसाहेब कसे बोलले असतील, त्यांना उत्तर अहमद शाह अब्दालीनं काय दिलं असेल, मग दत्ताजी शिंदे काय बोलला असेल, असं माझं नाटकासारखे मी संवाद बोलायचो. आणि पहाटे परत झपाटून उठायचो, परत लिहायला बसायचो आणि त्याचा परिणाम माझ्या तब्येतीवर झाला. आणि मला ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, कारण माझ्या छातीत दुखू लागलं होतं आणि माझं लग्न होऊन फक्त एक वर्ष झालेलं होतं. आणि मग माझी पत्नी चंद्रसेना आपल्या डोईचा पदर घेऊन पाटलिनीच्या सुरात हळूच मला म्हणाली की इकडून पानिपतावर चोरडल्या गेलेल्या लाख बांगड्यांचा हिसाब ठेवणं सुरू आहे, तो हिसाब तसाच चालू ठेवावा, पण कृपा करून माझ्या कपाळाचं पानिपत न होईल एवढे आपण काळजी घ्यावी. एवढा मी या पानिपत विषयामध्ये तना मनानं अडकलेलो होतो. आणि पानिपत या कादंबरीची सुरुवात लेखनाची मी वयाच्या 22व्या वर्षी सुरुवात केली आणि 28व्या वर्षी ती पूर्ण झाली. म्हणजे जवळजवळ 5-6 वर्ष मी या एकाच कादंबरीमध्ये गडलेलो होतो. आणि त्याचं कारण काय? नवे लेखक विचारतात की तुम्ही पानिपतलाच कसा हात घातला? मीही नवा लेखक होतो, निरनिराळ्या कार्यक्रमाला जायचो, पत्रिकेत नाव असायचं, पण कार्यक्रम वाढला की आमचं नाव कटाप आणि परत यायचो. एकदा मी आमच्या वाड्यामध्ये परत आलो. माझे वडील 6.5 फूट जवळजवळ उंच होते. गावातले लोक त्यांना ऐतिहासिकच शेलार मामा म्हणायचे. त्यांनी मला बघितलं आणि त्यांनी ओळखलं की मी मार खाऊन आलेलो आहे. मग ते मला म्हणाले, अहो चिरंजीव, तुम्हाला जर पट्टीचं शिकारी व्हायचं असेल तर हातामध्ये लगोर किंवा बलोर घेऊन गावातल्या कुंपणावरच्या चिमण्या टिपायचा नाद सोडून द्या. तुम्हाला जर शिकारीच व्हायचं असेल तर तुम्ही वाघाच्या टांगेमध्ये घुसा आणि वाघ मारायचा प्रयत्न करा. जर तुम्ही वाघ मारला तर नाव होईल, कीर्ती होईल. वाघ मारताना तुम्ही मरण पावला तरी लोक म्हणतील, अरे वाघ मारताना हा मरण पावला, असं काहीतरी लिहा. आणि मग मी पानिपत हा विषय घेतला आणि त्या 6-7 वर्षात कुठल्याही साहित्य संमेलनाला गेलो नाही. कादंबरी प्रकाशित झाली आणि सगळे साहित्य संमेलनवाले मला शोधायला लागले.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.